Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. डॉक्टर गजानन गोडघासे यांच्या प्लॉटवर सोसायटी अतिक्रमणाचा प्रयत्न करीत आहे, तरी त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. तरी मनपाने आणि शासनाने त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांना न्याय द्यावा.
साहेब, मला मी गजानन कृष्णाजी गोडघासे, प्ला प्लॉट नंबर चोवीस एन आठ, विनायक सोसायटी, सिडको, औरंगाबाद. म मला अध्यक्ष अध्यक्ष विनोद पाटील आणि सेक्रेटरी घुगे साहेब हे मानसिक आणि आर्थिक त्रास माझ्या प्लॉटच्या बाबतीत देत आहेत सतत. त्यांनी माझा माझा प्लॉट चोवीस नंबरच्या कंपाऊंड, प्लॉट नंबर चोवीसचे घराचे, राहत्या घराचे कंपाऊंड वाल पाडून आत घुसखोरी केली आणि ते अतिक्रमण माझ्या प्लॉटमध्ये करत आहेत. तरी यांना त्वरित प्रतिबंध करून माझ्या जा जागेचं व मला संरक्षण देण्यात यावे अशी माझी पोलिसांना सुद्धा काल तक्रार एकोणतीसलाही दिली आणि तीसला सुद्धा लेखी तक्रार घेऊन पुरावा दिला. माननीय साहेब जाधव साहेब, पोलीस अधीक्षक निरीक्षक साहेब यांच्यातर्फे. तरी मला त्यांच्याकडून मला न्याय मिळावा व माझा बांधकाम केलेली कंपाऊंडवर पाडलेली त्याचा मोबदला संबंधिताकडून वसूल करण्यात यावा व माझ्या घराचे संरक्षण करावे व माझे संरक्षण व माझ्या कुटुंबाचे संरक्षण करावे अशी माझी नम्र विनंती आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिला, पोलिसांनी काय कारवाई केली?
ते पोलिसांनी स्वतः तिथे पाहणी, पोलीस स्वतः साबळे साहेब आणि दोन पोलीस आणि एक तनपुरे का काय त्यांना त्यांचं
हम्म.
त्यांचं दाखवू काय नाव, तर त्यांनी पाह प्रत्यक्षात पाहणी करून तुम्हाला न्याय मिळवून देऊ असे त्यांनी ग्वाही दिलेली आहे मला.
नाही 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 नाही. अच्छा, यांचं घुसखोरी करण्याचं कारण काय?
घुसखोरी करण्याचं कारण त्यांनी मंदिराला जागा मागितली की अधिकृत मंदिराला वाढीव जागा मागितली त्यांनी. माझ्या मन याची जागा वाढीव ती जागा नाकारल्यामुळे त्यांनी हे प्रकार केलेले आहेत. नाही तडजोड करा, नाहीतर आम आमच्यासारखे त्याचे तुम्हाला गंभीर परिणाम बघावे लागतील असे घुगे साहेबांनी प्रत्यक्ष तोंडावर बोलले मला.
आता तुम्ही
तडजोड करा अन्यथा तुम्हाला गंभीर परिणाम सोसावे लागतील असे घुगेंनी धमकी दिली.
तुम्ही अं, तुमचं बांधकाम पाडलंय ते कंपाऊंड वॉल, तर हे कोणी पाडलं आणि कशा संदर्भात पाडलंय?
हम्म हम्म
कोणी तक्रार वगैरे केली होती का?
माझे वाल कंपाऊंड ॲक्च्युली कोणतेही अतिक्रमण नसताना खोटे नाटे अर्ज सोसायटीने संबंधित अधिक मनपाकडे देऊन सहाय्यक आयुक्त प्राजक्ता वंजारी मॅडम सिडको यांच्या मार्फत नाममात्र अर्ज देऊन कोणतेही अतिक्रमण नसताना काहीतरी वाढीव कामाचा दाखवून वाढीव काम कोणतंही असं निशाणी न करता, कुठल्याही भागाची निशाणी न करता वाढीव काम म्हणून तुमचं काढून घ्या, त्यांच्या अर्जानुसार तक्रार आहे म्हणून आम्ही पाळलं असं त्यांचं म्हणणं आहे.
तुम्ही पण आता प्राजक्ता वंजारे विषयी सिडको प्रशासनाकडे तक्रार करणार आहे का?
हो, केलेली आहे.
नाही, आता तुम्ही हा प्लॉट कधी खरेदी केला, त्याचं बांधकाम कधी घेतलं, त्याचं बांधकाम परवानगी कधी घेतली आणि पोझिशन कधी मिळाली तुम्हाला?
हां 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 आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला दुसऱ्याकडून म्हणजे दुसऱ्याकडून घेतलेला प्लॉट एकोणीसशे नव्याण्णवला कंप्लीट करून वाल कंपाऊंड बांधकाम सर्व करून त्याच वेळेस आम्हाला म्हणजे अठ्ठ्याण्णवलाच मंजुरात घर बांधकाम याची मंजुरात मिळून गेली होती सिडकोकडून.
बा आणि नंतर बांधकाम परवानगी पण मिळाली का तुम्हाला?
आपल्या हम्म. बांध बांधकाम परवानगी मिळाली, सर्व झालं. त्यानुसार बांधकाम आज म्हणजे आज रोजी पंचवीस वर्ष होत आले. एकोणीसशे नव्याण्णवला बांधकाम पूर्ण झालं होतं.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका अशी आहे की माझ्या घुसखोरी करू नये, माझ्या जागेत अतिक्रमण सोसायटीने करू नये व पाडलेली माझी जी नुकसान भरपाई त्यांनी व मानसिक माझे जे नुकसान, माझ्या घराचे नुकसान केलेले व आर्थिक नुकसान केले ते भरून देण्यात यावे.
ठीक आहे.
ही नम्र विनंती.